कन्नडच्या शिवसेनेच्या आमदार संजना जाधव यांनी तालुक्यातील विविध सर्कलला भेटी दौरा सुरू केलाय. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचा जोश वाढविण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत थेट मतदार राजांच्या भेटीगाठीवर भर देण्याचं काम सुरू केलंय.
नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या झालेल्या पिछेहाटीमुळे कन्नडच्या आमदार संजना जाधव यांनी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत थेट मतदार राजांच्या भेटीगाठीवर भर देण्याचं काम सुरू केलंय. ज्या सर्कलमध्ये जातात त्या ठिकाणच्या मतदारांच्या भावना प्रतिक्रिया जाणून घेत आहेत. इच्छुक उमेदवारांची चाचपणी तथा माहिती घेत आहेत. युती सरकारनं केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडत असून त्यांच्या सरकार दौऱ्याला महिलांचा सक्रिय सहभाग असल्याचं पाहायला मिळत आहे. हसनाबाद, भिलदारी तांडा, नागद तांडा, वडगाव जाधव, हारसावाडी, गोपेवाडी, धनगरवाडी, बेलखेडा, बेलखेडा तांडा, सोनवडी, सायगवा, नागद तांडा आणि नागद असा नागद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांना भेटी दिल्या. यावेळी सर्कलमधील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajendra Nevge, MCN news, Kannad.